श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या सतरा जानेवारी, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे पौष महिन्यातील आणि या नवीन वर्षातली पहिलीच संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना केली जाते. गणपती बाप्पा ही प्रथम पूजनीय आणि वंदनीय देवता आहे. संकष्टी चतुर्थीला व्रत केल्याने, गणपती बाप्पांची अगदी मनोभावे पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, दुःख, विघ्न, अडचणी दूर होत असतात आणि त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणीसुद्धा दूर होत असतात आणि आपल्या सुखसौभाग्यामध्ये वाढ होते आणि आपल्या घरामध्ये शांतता नांदते आणि आपल्या घराची, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होते. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते आणि त्या त्या महिन्यानुसार त्या त्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा खूप वेगवेगळं असतं. त्याचप्रमाणे या पौष महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा खूप अनन्यसाधारण असं आहे. पौष महिन्यामध्ये येणारी ही संकष्टी चतुर्थी लंबोदर संकष्टी चतुर्थी आणि तसंच तिळकुट संकष्टी चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखली जाते. या संकष्टी चतुर्थीचं महत्त्वसुद्धा तितकंच विशेष आणि खास आहे. पौष महिन्यातल्या या संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सुखसौभाग्यामध्ये वाढ होते. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या मागे असलेली सर्व संकट विघ्न दूर होतात. आणि म्हणूनच उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पांची कृपा आपल्याला लाभेल आणि आपल्या संपूर्ण घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपल्या मुलांना त्यांच्या करिअरमध्ये, शिक्षणामध्ये भरभरून यश मिळेल आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. हा एक शब्द गणपती बाप्पांच्या कानामध्ये उद्या आपल्याला बोलायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणता शब्द गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला उद्या बोलायचा आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. संकष्टी चतुर्थीची ही तिथी उद्या शुक्रवारी सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही संकष्टी चतुर्थी अठरा जानेवारीला शनिवारी पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी संपणार आहे. आणि उदया तिथीनुसार उद्याच संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाईल आणि गणपती बाप्पांची पूजासुद्धा केली जाईल. तर यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकरच उठायचं आहे आणि सर्वात आधी आपल्याला आपलं स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित आपल्या देवघरामध्ये करून घ्यायचा आहे आणि तसंच धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांचा अभिषेक हा करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणून हा अभिषेक करू शकतात किंवा मग गणपती बाप्पांचा ओम गं गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करत तुम्ही हा अभिषेक करू शकतात. उद्या गणपती बाप्पांचा अभिषेक जर तुमच्या मुलांकडनं तुम्हाला करून घेता आला तर तो तुम्ही नक्की करून घ्या. आणि जर मुलांकडून तुम्हाला हा अभिषेक करून घेता येत नसेल तर तुम्ही स्वतःच हा अभिषेक नक्की करा. आणि यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तांबण्यातून उचलायची आहे आणि ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि देवघरामध्ये त्यांच्या जागेवरच गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. आणि गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा इत्यादी अर्पण करायचं आहे. आणि तसंच गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे. उद्याची चतुर्थी ही तिळकुट चतुर्थी या नावाने ओळखली जाते, म्हणून उद्या थोडेसे पांढरे तीळ हे सुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला जरूर अर्पण करायचे आहेत. आणि गणपती बाप्पांना अभिषेक केलेलं हे तीर्थ जे आहे तर ते तुम्ही तुमच्या मुलांना एक एक चमचा हे प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी ही तीक्ष्ण होते, त्यांचा केलेला अभ्यास हा लक्षात राहायला सुरुवात होते आणि म्हणूनच हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना नक्की प्यायला द्या. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षाचं पठण हे तर करायचंच आहे आणि त्यासोबत गणेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. उद्याची संकष्टी चतुर्थी ही नवीन वर्षातली पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे. आणि या पद्धतीने जर आपण ही संकष्टी चतुर्थी साजरी केली, या चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर यामुळे वर्षभर गणपती बाप्पांची कृपा ही आपल्या घरावर सदैव राहील. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि कशाचीही कमतरता आपल्याला भासणार नाही. उद्या आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी या पद्धतीने जेव्हा पूजा सेवा करू तर तेव्हा गणपती बाप्पा आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. या पद्धतीने आपण जेव्हा गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेऊ तर तेव्हा आपण गणपती बाप्पांच्या कानामध्ये जे काही शब्द बोलू, आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या आपण गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलू तर त्या आपल्या इच्छा मनोकामना गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील आणि आपल्यावर प्रसन्नसुद्धा होतील. गणपती बाप्पांच्या कृपेमुळे आपली इच्छाही नक्कीच पूर्ण होईल. जर तुमची कुठलीही इच्छाही पूर्ण होत नसेल, तुम्हाला जर कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, हवी तशी प्रगती तुमची होत नसेल, खूप कष्ट मेहनत घेऊन सुद्धा हवी तशी अर्थप्राप्तीही जर तुम्हाला होत नसेल, तुमच्या घरामध्ये तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल, तुमच्या घरात सतत भांडणं वादविवाद होत असतील किंवा सतत कोणी ना कोणी आजारी तुमच्या घरामध्ये राहत असेल किंवा तुमच्या मुलांसंबंधित काही प्रश्न असतील, तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या किंवा तुमच्या पतीच्या आरोग्याबाबत काही समस्या असेल किंवा मग घरामध्ये आलेला पैसा हा जर टिकत नसेल, तुमच्या मुलांच्या बाबतीत जर तुम्हाला काही समस्या जाणवत असतील आणि तुमच्या मुलांचं जर त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांच्या नोकरीमध्ये काही समस्या असतील किंवा मग तुमच्या मनामध्ये इतर कुठली इच्छा असेल, धनप्राप्तीची असो किंवा इतर कुठली असो, किंवा तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा जर तुम्हाला दिसत नसेल, तर यापैकी तुमची कुठलीही समस्या असो किंवा मग तुमची कुठलीही इच्छा असो तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी आणि एक लाल फूल घेऊन जायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला एका पांढऱ्या कलरच्या कागदावर लिहायची आहे आणि तो कागदसुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचा आहे. मग तुमची कुठलीही इच्छा असो ती इच्छा तुम्हाला त्या कागदावर लिहायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना तो कागदसुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचा आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्यांचा उपयोग आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला होत असतो. मंदिरामध्ये जी काही सकारात्मक ऊर्जा असते तर ती ऊर्जा आपल्या घरामध्ये तितकीशी नसते, त्यामुळे हा उपाय तुम्ही शक्यतोवर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. यानंतर आपण घेतलेले दुर्वा आणि लाल फूल गणपती बाप्पांच्या चरणांशी आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपण आपली इच्छा लिहिलेला कागद हा आपल्या दोन्ही हातांमध्ये धरायचा आहे आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला बसायचं आहे आणि या एका मंत्राचं पठण करायचं आहे. आणि हा मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपली इच्छा लिहिलेला हा कागद आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानापाशी जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा मंत्र आपल्याला परत म्हणायचा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र आपल्याला एकदा गणपती बाप्पांच्या कानामध्ये म्हणायचा आहे. आणि तुम्ही जी कागदावर इच्छा लिहिलेली असेल तर ती इच्छासुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा मंत्र म्हणून झाल्यानंतर बोलायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी जी काही ही कागदावर इच्छा लिहिलेली आहे तर ती इच्छा माझी लवकरात लवकर पूर्ण करा. माझ्या घरामध्ये असलेल्या दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, समस्या, संकट हे सगळे दूर होऊ द्यात. माझ्या कुटुंबातील सदस्यांची वर्षभर भरभरून प्रगती होऊ द्यात. आमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व संकट, दुःख दूर करा, अशी गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण मंदिरातून घरी यायला निघू तेव्हा रस्त्यात कोणीही आपल्याला जरी भेटलं तरी आपण चुकूनही कोणाशीही बोलायचं नाहीये. रस्त्यात मध्येच कुठेही आपल्याला थांबायचं नाहीये आणि परत मागे वळून सुद्धा आपल्याला चुकूनही बघायचं नाहीये. मग जरी तुम्हाला कोणी मागून आवाज दिला तरी सुद्धा मागे वळून तुम्ही चुकूनही बघू नका. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊनच या नियमांचं पालन करूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि घरामध्ये जर तुम्हाला सूतक असेल आणि महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा अगदी साधा सोपा उपाय करू शकता. तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी एकदा हा उपाय तुम्ही नक्की करूनच बघा, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला कोणता एक शब्द बोलायचा आहे, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणता उपाय आपल्याला उद्या करायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.